वेगाने जाणारी कार एका टेम्पोला धडकून ती होटगी रोडवरील ईदगाह मैदानाच्या समोरील खड्ड्यात पडली. या कारमध्ये 5 जण होते. या अपघातात 2 तरुण जखमी झाले आहेत. ही घटना रविवार दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9च्या सुमारास घडली. होटगी रोडवरील महिला हॉस्पिटल समोरून एक कार महावीर चौकाकडे जात होती, तेव्हा कार चालकाला वाहतूक पोलीस आपला पाठलाग करत असल्याचा संशय आल्याने त्यांनी आपली कार जोरात चालवली. त्याचवेळी एक वाहतूक पोलीस त्याच्या कारसमोर आल्याने तेव्हा हा अपघात झाल्याचे कारमधील अल्तमश कुरेशी, अनस मडकी यांनी सांगितले. अपघात झाल्यानंतर मोठा आवाज आला. अनेकांना काय झालं हे कळलेच नाही, पण दरम्यान याकडे बघ्याची मोठी गर्दी जमली होती. कारमधील मुले हळूहळू बाहेर आली. त्यांनी तेथे उपस्थित असलेल्या महिला वाहतूक पोलिसांशी वाद घालत तुम्ही पाठलाग केला नसता तर हा अपघात झालाच नसता असे ते तरुण म्हणत होते. पण नागरिकांनी मध्यस्थी करत त्या तरुणांना रोखलं.
बाद का बाद में दिखी हो.